आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त दादर शिवाजी पार्क म्हणजे चैत्यभूमी येथे नशाबंदी मंडळ महाराष्ट्र राज्य च्या वतीने दरवर्षी व्यसनमुक्तीचा प्रचार करण्यासाठी प्रचार प्रसार प्रबोधनात्मक पत्रक वाटप आपण इथे करत असतो. आज सकाळी 10 वाजेपासून आपण इथे पत्रकं वाटतोय. बाबासाहेबांनी त्यांच्या अनुयायांना एक संदेश दिलेला आहे की आणि एक प्रतिज्ञा पण दिलेली आहे, 17वी प्रतिज्ञा, जी 22 प्रतिज्ञा बाबासाहेबांच्या प्रचंड फेमस आहेत आणि दिशादर्शक अशा ज्या प्रतिज्ञा आहेत, त्या प्रतिज्ञापैकी 17वी जी प्रतिज्ञा आहे, मी दारू पिणार नाही, अशी एक प्रतिज्ञा त्यांनी दिलेली आहे. त्या प्रतिज्ञेचा प्रचार करण्यासाठी आज इथे नशाबंदी मंडळ महाराष्ट्र राज्य मोठ्या प्रमाणात काम करत आहे. आज इथे पालघर जिल्ह्याचे संघटक मिलिंद पाटील यांनी सुद्धा इथे सकाळपासून हजेरी लावून जवळपास 20 ते 25 हजार लोकांपर्यंत पत्रक वाटपाचा कार्यक्रम त्यांनी केलेला आहे. आणि हा कार्यक्रम आपण दरवर्षी यासाठी घेतो की महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून आलेले इथे भीम अनुयायी जे आहेत त्यांच्यापर्यंत व्यसनमुक्तीचा संदेश जावा, यासाठी आपण सातत्याने हे कार्यक्रम घेत असतो. तर आजच्या दिनाच्या निमित्ताने व्यसनमुक्त समाज घडवण्याचा हा संकल्प इथे नशाबंदी मंडळ महाराष्ट्र राज्याच्या वतीने होत आहे, जे नशामुक्त भारत अभियानाच्या अंतर्गतलं काम इथे सुरू आहे. धन्यवाद.
किलोमीटर की दूरी पर स्थित है। कपिलवस्तु के लिए निकटतम रेलवे स्टेशन है नौगढ़, जो यहाँ से 22 किलोमीटर की दूरी पर है। कुछ प्रमुख सड़क की दूरी नेपाल से 74 किलोमीटर, गोरखपुर से 104 किलोमीटर, श्रावस्ती से 27
तंबाखू मतलब तंबाखू मतलब व्यसन सोडा, व्यसन सोडा.
निकटतम पर्यटक सूचना केंद्र जो है वो उत्तर प्रदेश सरकार पर्यटन।